नमस्कार, मी amol joshi. chaufer maharashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पहिली बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून. मराठी भाषेसाठी तब्बल वीस वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आले. यामुळे आगामी काळामध्ये दोन राजकीय पक्ष एकत्र येत निवडणुका सोबत लढवतील अशी चर्चा सुरू झाली. मात्र यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि राज ठाकरेंचे अतिशय विश्वासू बाळा नांदगावकरांनी युती संदर्भात मोठं विधान केलंय. आतापर्यंत आमची निवडणूक आम्ही एकट्यानं लढवली आहे, त्यामुळे आताही वेळ आली तर एकट्याने निवडणूक लढवू अशी सूचक प्रतिक्रिया मनसे नेते bala nangavkar यांनी दिली आहे. बाळा नांदगावकरांच्या सूचक प्रतिक्रियेवरून ठाकरे बंधूंची युती टिकणार की फिसकटणार असा सवाल उपस्थित होतोय.
युतीच्या बद्दल किंवा आघाडीच्या बद्दल हा विषय साहेबांच्या अखत्यारीत येतो, त्याच्यावरती भाष्य साहेबच करू शकतात. आता कोण विरोधात कोण विरोधात नाही त्या विषयावरती मी कसं बोलू शकतो? तो प्रत्येक पक्ष आपापला पक्षाचं कसं वाढ करतील ते बघत असतो. त्याप्रमाणे पक्षप्रमुख हे आमच्यापेक्षा एक हजार फूट पुढे असतात, त्यामुळे त्यांना नक्की माहिती आहे की आपल्या पक्षाचे हित कशात आहे.